नमस्कार, the Indian न्यूजमध्ये आपला स्वागत आहे. तत्पर आपल्या हक्कासाठी आज आम्ही काटी इथं आहोत. काटीवरून दोन किलोमीटर कनारटोला आहे आणि कनारटोलामध्ये आम्ही एक सोनवाणीजींकडे बसले आहोत. आगामी विधानसभेमध्ये त्यांचे मत कसे असणार आणि त्यांची भूमिका कसे असणार आणि खरंच विधानसभेमध्ये विकास झाला आहे का आणि विकास झाला तर कसा झाला आणि विकास नाही झाला तर का बरं विकास नाही झाला आहे? कारण की विधानसभा येतात जातात आणि विधानसभेमध्ये सर्वसाधारण व्यक्तींना कसा प्रकारे विकास असावा, कारण की तो एक मतदान असतो, मतदान करणारा व्यक्ती असतो. आज आम्ही सोनवाणीजीकडे आहोत. सोनवाणीजी, आपला अल्पचा परिचय.
हां, मी संतोष पांडुरंग सोनवाने, ग्राम कन्हाटोला, काटी, पोस्ट काटी, तहसील जिल्हा गोंदिया.
सोनवाणीजी, आज आपण बघतो गोंदिया जिल्ह्यामध्ये काटी हा गाव मोठा आहे आणि अवकाश इथला बाजार पण फेमस आहे आणि गाजलेलं गाव आहे काटी. पण खरंच ह्या परिसरामध्ये विकास झाला आहे का?
या परिसरामध्ये विकास बिलकुलही नाही झाला. या परिसरामध्ये विकास असा झाला आहे की फक्त मंदिर, रोड, रस्ते, नाली यालाच विकास म्हणतात. आहे खरी विकास याला म्हणतात, परंतु परिस्थिती ही आहे की जे रोड एकदा बनली, वर्ष दोन वर्षातच त्या रोडाची स्थिती खराब होत आहे. तर रोड नाली हे चांगल्या उत्कृष्ट दर्जाचे पाहिजे आणि रोड नाली यालाच विकास मानत नाही. मंदिर म चावडी हे चावडी बनवल्यानेच विकास होत नाही. तर असं आहे.
पण बरेच लोक म्हणतात की विकास झालाय, पण खरं नाही झालाय का विकास तुमच्या मते?
नाही नाही, विकास नाही झाला.
कसं?
या म्हणजे या एरियाच्या नवयुवकांना कुठल्याही प्रकारच्या रोजगारची संधी प्राप्त नाही, उपलब्ध नाही आहे.
अ, गोंदिया जिल्ह्यामध्ये ज्या प्रकारे युवकांना रोजगार, त्या प्रकारे काही मोठा उद्योग म्हणा किंवा रोजगार रोजगार रोजगारच्या संदर्भामध्ये काय कसं काय बघता तुम्ही?
गोंदिया जिल्ह्यामध्ये असा आहे, हा महाराष्ट्राचा सर्वात शेवटचा जिल्हा आहे आणि म्हणजे आपल्या नकाशाच्या मानाने आणि विकासाच्या याच्यात पण सर्वात शेवट मागे आहे हा गोंदिया जिल्हा.
हो.
या जिल्ह्यामधून अनेक मोठे मोठे नेते दिल्लीपर्यंत पोहोचले, परंतु या एरियामध्ये एकाही लोकसभा सांसद म्हणा किंवा विधानसभेचे आमदार म्हणा यांनी एकही अशी मोठी इंडस्ट्री एरिया, एखादी कंपनी या एरियामध्ये अजूनपर्यंत सुरू केलेली नाही. जर एखादी कंपनी सुरू असती तर या जिल्ह्यातील पन्नास ते साठ हजार लोकांना जर रोजगार उपलब्ध झाला असता तेव्हा आम्ही समजलो असतो की या एरियाचा विकास झालेला आहे.
<clears throat> Gondia जिल्हा हा धानाचा जिल्हा आणि भाताचा जिल्ह्यामध्ये उल्लेख नाम आहे, पण इथला शेतकरी हा सुजलाम सुफलाम आणि इथला शेतकरी आहे का सुजलाम सुफलाम?
नाही, इथे आमचा जो काटी एरिया आहे इथे ज्या प्रकारे सिंचनाची व्यवस्था, ते जे सिंचनची बरोबर व्यवस्था नाही, पावसाळ्याच्या म्हणजे पाण्यावरच उपलब्ध इकडची शेती आहे. आता काही काही लोक बोर करून आपली व्यवस्था करत आहेत, परंतु रब्बीची जे आहे प्रत्येक वर्षी रब्बी यायला हवी, ते रब्बी काही इकडे येत नाही. दोन चार वर्ष पाच वर्षानंतर एखादा वेळ रब्बीत देतो, हां, आणि असं आहे. तर ते व म्हणजे वरच्या याच्यावरच अवलंबून आहे इत इकडचे शेतकरी, पावसा वरच्या पावसावरच उपलब्ध म्हणजे निर्भर आहे.
आगामी विधानसभा आहेत, आगामी विधानसभा आहे, विधानसभेमध्ये तुमच्यातर्फे उमेदवार कसा असावा आणि उमेदवाराने काय काम करावे?
हां, आता असं आहे, विधानसभेमध्ये अनेक उमेदवार उभे आहेत, परंतु माझ्या जनतेला हे सांगणं आहे की विचारपूर्वक मतदान करावे. आता इकडे भरपूर लोकांचे असे विचार झालेले आहेत की आम्हाला तर दोन हजार रुपये किसान सन्मान निधी मिळतो, आम्हाला तर लाडली बहिणाचे पंधराशे रुपये मिळतात, परंतु हे आमचेच पैसे आम्हाला परत केले जातात. एक दीड महिना नाही झाला तर लाडली बहिणा जे भेटली त्याच्या एक दीड महिन्याच्या आतच हे सरकारनी लोकांच्या खिशातून पैसे काढणं सुरू केले. प्रत्येक वस्तूचे भाव एवढे वाढवले की आज ते पंधराशे रुपये ते फक्त पन एकशे पन्नास रुपयेसारखे वाटायला लागले त्या. आणि किसान सन्मान निधी मिळते, परंतु किसान सिम सन्मान निधी न देता या किसानला त्याच्या धानाचे योग्य भाव मिळवून जर दिला असता तर ते आणखी चांगले झाले असते.
तुमच्या मते उमेदवार कसा असावा?
उमेदवार म्हणजे सर्वांसोबत मिळून मिसळून राहण्यासारखा असावा आणि प्रत्येक समाजाचं त्यांनी लक्ष ठेव ठेवणारा असावा. आता <clears throat> Maharashtra नव नवनिर्माण सेनाचे एक सुरेश नानूभाऊ चौधरी हे उभे झालेले आहेत आणि या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त पवार समाजाची जनसंख्या आहे. आजपर्यंत बी जे पी, काँग्रेस ह्या दोन्ही पार्टीमध्ये पवार समाजाच्या व्यक्तींनी तिकीट मागण्याचा प्रयत्न केला, परंतु हायकमान या समाजाकडे दुर्लक्ष करत आहे आणि फक्त rajthakarey साहेब यांच्या नवनिर्माण सेनाने, महाराष्ट्र नवनिर्माण सेनानेच पहिल्यांदा आपल्या गोंदिया विधानसभामध्ये आमच्या समाजाच्या व्यक्तीला तिकीट प्रदान केली आहे. तर माझा विचार आहे की एकदा आपण आपल्या समाजाच्या व्यक्तीने या नानूभाऊजी चौधरी, सुरेश नानूभाऊ चौधरी यांना निवडून आणून बघावे. जर यांनी खास काही नाही केले तर सत्ता बदलणं आपल्या हातात आहे. तर यांना एकदा विशेष मौका देऊन पाहणे ही.